नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत चाट सेंटरवर किंवा गाड्यावरती sevpuri किंवा papdi chat कशी बनवतात ते आणि त्यासाठी लागणारी पापडी कशी बनवायची ते सुद्धा आज बघणार आहोत. त्याचबरोबर chat masala सुद्धा बघणार आहोत. चला तर मग बघूया तोंडाची लज्जत वाढवणारी चटपटीत sevpuri किंवा चाट पापडी कशी बनवायची ते. sevpuri बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे, त्यात अर्धी वाटी रवा घेऊ. ज्या वाटीने मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे ना त्याच वाटीने दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन छोटे चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, ह्याने पापडीची चव वाढते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घेतलं आणि थोडासा ओवा हातावरती चोळून घेतला आणि तो टाकून घेतला. त्यानंतर यात आपण तेलाचं मोहन टाकून घेऊया. सर्वात प्रथम तर हे सर्व एकत्र करून घेऊ आणि नंतर तेलाचं मोहन टाकूया. तेलाचं मोहन आता किती टाकायचं तर दोन ते तीन छोटे चमचे तेलाचं मोहन टाकायचं किंवा जर दोनशे ग्राम तुमचं पीठ असेल ना तर अंदाजे तीस ग्राम तेलाचं मोहन टाकायचं आणि मोहन तेलाचंच टाकायचं, तुपाचं नाही. आणि ते आपल्याला कसं परफेक्ट कळेल की पिठाची मूठ वळून बघायची. माझ्याकडनं तो व्हिडिओ डिलीट झाला. जर मूठ वळाली ना पिठाची तर समजायचं आपलं मोहन परफेक्ट आहे. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी टाकून आपण पिठाचा एक घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. आणि चपातीला जो बनवतो ना आपण त्यापेक्षा जास्त घट्ट बनवायचा. घट्ट बनवणं म्हणण्यापेक्षा पीठ मळणं म्हणण्यापेक्षा तो एकत्रच करून घ्यायचा फक्त मैदा. अशा पद्धतीने हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. आता दहा मिनिट ह्याला आपण रेस्टसाठी ठेवून देऊया. रेस्ट करणं खूप गरजेचं असतं. आणि तोवर आपण chat masala तयार करून घेऊ. चाट मसाल्यासाठी मी इथे दोन छोटे चमचे जिरे घेतलेले आहेत एका पॅनमध्ये. त्यात दोन छोटे चमचे बडीसोप टाकून घेऊ, दोन छोटे चमचे धने टाकून घेऊया, एक चमचा काळी मिरी टाकून घेऊया. आणि हे किती भा कितपत भाजायचं तर जिऱ्यांचा छानपैकी वास सुटला पाहिजे आणि धणे लालसर गुलाबी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर यात टाकूया तीन ते चार हिरव्या वेलच्या आणि एक मसाला काळा वेलचीची दाणी टाकून घेऊया आणि हे सुद्धा एखादा दोन मिनिट व्यवस्थित भाजून घेऊ. त्यानंतर यात टाकूया एक चमचा काळं मीठ. आता फक्त दोन ते तीन मिनिट हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा. मसाला छानपैकी आपला भाजला गेलेला आहे, जिऱ्यांचाही वास सुटला आणि धनेही गुलाबीसर झालेत. आता हा मसाला थंड करून घेऊया.
आणि त्यानंतर यात टाकूया चवीनुसार मीठ, जे रेग्युलर मीठ आपण खातो तेच टाकायचं. त्यानंतर थोडीशी आमचूर पावडर टाकूया आणि मिक्सरला लावून वाटण तयार करून घेऊ याचं. आपला मसाला तयार आहे, chat masala रेडी होममेड. आता हा तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यात भरून ठेवला ना की दोन ते तीन महिने आरामशीर चालेल आणि आपल्याला हवं त्यावेळेस आपण चाट बनवू शकतो ह्या मसाल्यापासनं. इकडे पीठ भिजवून दहा मिनिट झालेले आहेत. पुन्हा एकदा एखादा मिनिट पीठ मळून घेऊ. त्यानंतर ह्याचा एक मोठासा गोळा तोडून घेऊया आणि छानपैकी पातळसर लाटून घेऊया. म्हणजे जितका आपण पापड लाटतो ना त्या पद्धतीने लाटताना खालचा पोलपाट त्या गोळ्यातनं दिसला पाहिजे इतका पातळ लाटून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर बारीक बारीक लाट्या करून टाकल्या हे लाटल्या तरी चालेल. आता या फोकने आपण यावरती थोडेसे छिद्रे पाडून घेऊ, कारण पुरी तळताना पुरी फुगू नये हा त्यामागचा उद्देश आहे. त्यानंतर आपल्याला हवी त्या आकाराची पापडी आपण कट करून घेऊया. तुमच्याजवळ एखादं कुकी कटर असेल त्याने कट केली तरी चालेल. आणि ह्या वाटीने बघा परफेक्ट आपल्या पुऱ्या कट झालेल्या आहेत. आता त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि हो, तुम्हाला जर एक एक पुरी लाटून तळायची असेल ना तर तशाही पद्धतीने करू शकता, पण व्हिडिओ खूप लांबलचक झाला असता म्हणून मी एकाच वेळी सगळ्या पुऱ्या कशा बनवायच्या त्या दाखवलं. पुरी तळताना तेल अगदी कडकडीत गरम नको, लो मीडियम फ्लेमवरती तेल थोडंसं मीडियम गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर यात पुऱ्या सोडायच्या. दोन ते तीन मिनिट व्यवस्थित तळून घ्यायच्या. आता तुम्हाला दिसत असेल की तेलाला भरपूर फेस आलेला आहे, कारण मी शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे. जसजशा पुऱ्या तळून होतील यावरचा फेसही कमी होईल. दोनदा तीनदा अलटीपलटी करून ह्या पुऱ्या व्यवस्थित दोन्ही साईडने तळून घ्यायच्या. दोन ते तीन मिनिटात आपल्या पुऱ्या तयार होतील. हे बघा, शेंगदाण्या सॉरी तेलावरचा फेसही खूप कमी झाला आणि पुऱ्याही छान तळल्या गेल्या. आता ह्या पुऱ्या आपण एका जाळीत काढून घेऊया. आणि खूप जास्त लालसर करायच्या नाही आहे, कारण थंड झाल्यावर ह्यातला अजून लालसर कलर येतो. आता यातलं तेल निथरतं आहे तोवर मी दुसरी बॅच टाकून घेतली पुऱ्यांची. आणि तुम्हाला आता किती कुरकुरीत झाला त्याचा आवाज दाखवते. आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल की पुऱ्या किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाल्या आहेत ते.
झाला की नाही आपल्या पुऱ्या अगदी ठेल्यावर मिळतात तशाच कुरकुरीत आणि खुसखुशीत. आता चाट बनवण्यासाठी मी ते पाच ते सहा बटाटे उकडून घेतले आणि ते मॅश करून घेतले. त्या बटाट्यांमध्ये आता एक चमचा लाल मिरची पावडर टाकूया आणि थोडंसं मीठ टाकून ते व्यवस्थित एकत्र करून घेऊ. आणि चाट बनवण्यासाठी एका प्लेटमध्ये मी पुऱ्या व्यवस्थित ठेवून घेतल्या. त्यावरती आता बटाट्याचं सारण भरूया. त्यानंतर त्यावरती कांदा टाकून घेऊ. आता यावरती हिरवी चटणी टाकूया. हिरवी चटणी आणि लाल चटणीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चिंचगुळाची चटणी टाकून घेऊ. त्यावरती थोडीशी खारी बुंदी टाकून घेऊया. तुमच्याजवळ असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. थोडासा chat masala टाकून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला sevpuri बनवायची आहे ना, तर भरपूर अशी शेव टाकायची. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे तळलेले होते मचकडे, ते टाकून घेतले आणि थोडेशा डाळिंबाचे दाणे टाकून घेतले. शेंगदाणे आणि डाळिंबाचे दाणे यापैकी तुमच्याकडे काहीही नसलं ना तरी चालेल, स्किप केलं तरी चालेल. अशाही या पुऱ्या छान दिसतात. पुन्हा एकदा वरतून chat masala टाकून घेऊ. आपली चटपटीत sevpuri तयार झाली आहे आणि दिसायला बघा किती अप्रतिम दिसते. आणि हो, मी सांगायला विसरली, एकदा ह्या पुऱ्या बनवून ठेवल्या ना की हवाबंद डब्यात तुम्ही वरती ठेवल्या तर दोन महिने आरामशीर चालतात. ज्यावेळेस तुम्हाला हवं असेल ना त्यावेळेस तुम्ही ह्याच्यापासून sevpuri बनवू शकता किंवा दही पापडी बनवू शकता, कुठल्याही प्रकारचं चाट बनवू शकता. किंवा जर चाट बनवायचंच नसेल तर चहा बरोबर खाण्यासाठी सुद्धा ह्या पुऱ्या खूप चांगल्या आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर, अशाच एखाद्या चटपटीत व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.